लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो सोळावा हप्ता आहे, हा सोळावा हप्ता जो आहे बरेचशा लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारला होता कमेंट्समध्ये की हा हप्ता दिवाळीच्या अगोदर मिळू शकतो का, किंवा वेगवेगळ्या ठिकाणी अशा पण न्यूज येत आहेत की यासाठी मानधन मंजूर झालं वगैरे वगैरे, तर यामध्ये किती तथ्यता आहे. आणि हा जो हप्ता आहे म्हणजे एकंदरीत सोळावा हप्ता, आता सोळावा हप्ता म्हणजे चालू महिन्याचा, ऑक्टोबर महिन्याचा, आता सणासुदीचे दिवस आहेत आणि सर्वात मोठा सण तो म्हणजे दीपावली, आणि या दीपावलीच्या निमित्त किंवा त्या दीपावलीच्या अगोदर, आता नंतर तर भेटून काही फायदा पण होणार नाही, पण दीपावलीच्या अगोदर हा हप्ता मिळू शकतो का? आणि प्रचंड लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की हा हप्ता मिळेल, पण आता नेमका मिळणार की नाही यावर मी अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला सर्व क्लिअर करणार आहे. त्यानंतर तुम्हाला या दीपावलीच्या दरम्यान मिळेल की नाही याच्यावर सर्व क्लॅरिटी येईल. यापूर्वी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दीपावलीनिमित्त कोणत्याही प्रकारचा बोनस मिळत नाही आणि आतापर्यंत कोणत्याही योजनेच्या संबंधित बोनस मिळालेला नाही. तो जी भाऊबीज भेट होती ती अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी ताई यांना मिळालेली होती, पण मात्र अशा प्रकारची भाऊबीज भेट किंवा दिवाळी बोनस किंवा एक्स्ट्रा पैसे हे मिळणार नाहीत. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्हाला इथे क्लिअर करायला सोबत सोबत. आता मुद्दा आहे की आपला ऑक्टोबरचा हप्ता आपल्याला दीपावलीच्या अगोदर मिळेल का? दीपावली कधी आहे तर त्याचं उत्तर आहे वीस तारखेच्या दरम्यान, बरोबर, वीस तारखेला. आता वीस तारखेला म्हटल्याच्या नंतर आज तारीख किती आहे तर आज आहे बुधवार आणि आज आहे पंधरा तारीख, आज आहे पंधरा तारीख आणि सर्वांना माहिती आहे तेरा तारखेपासून वितरण संपलेलं आहे, म्हणजे चौदा तारखेला वितरण झालेलं नाही. तेराला झालं होतं, बाराला झालं होतं, सॉरी बाराला झालं नव्हतं, त्यानंतर शनिवारी झालं होतं आणि शुक्रवारी झालं होतं, म्हणजे तेवढ्या दिवस वितरण झालं होतं. पण आता वीस तारखेला दीपावली आलेली आहे आणि याच्यातनंच एक लॉजिकनं तुम्हाला सांगतो आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा आपण अंदाजपेक्षा एक लॉजिक सांगतो मी तुम्हाला की जर आज पंधरा तारीख असेल तर आपल्याकडे किती दिवस उरलेत, इनबिन चार पाच दिवस, आणि या चार पाच पुढील चार पाच दिवसामध्ये जी आर येणं संपूर्ण गोष्टी होणं शक्य आहे का? नाही. त्यामुळेच सांगतो आहे की यावेळेस दीपावलीच्या अगोदर किंवा दीपावलीनिमित्त सोळावा यावेळेसचा ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे आणि तो कधी मिळणार मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पण मात्र तुम्हाला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होऊ नये, बरोबर. आता त्या संदर्भात ज्यावेळेस आपल्याकडे एक चांगली ठीकठाक अपडेट येते त्यानुसारच मग आपण पुढे माहिती देत असतो तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला अंदाज पण जवळजवळच येऊन ठेपतो हे सर्वांना माहीत आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जर समजा एखाद्या वेळेस वितरण पुढे गेलं तर आपण लाडक्या बहिणीचा आवाज सरकारापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो, कारण आपलं चॅनल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाहिलं जातं आणि त्याची दखल पण घेतल्या जाते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दीपावलीचा हप्ता या म्हणजे सोळावा हप्ता हा दीपावलीच्या निमित्त मिळणार आहे का, तर उत्तर आहे नाही. हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आहे. त्यामुळे थोडक्यात बघा, हा महिना या महिन्याच्या शेवटी म्हणजे या तारखेच्या या म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटीच आपल्याला हा मिळायला पाहिजे आणि त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आवाज उठवणार. खरं तर सणासुदीनिमित्त द्यायला पाहिजे, पण बघूयात. पण माझं तरी मत, मला तरी नाही वाटत की मिळेल म्हणून. शेवटी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता, पण त्याच्यापेक्षा म्हणजे तुमचं काय प्रतिक्रिया आहे यापेक्षा महत्त्वाचं काय आपल्याला की जर तुम्हाला के वाय सीच्या संदर्भात काही अडचण असेल किंवा कोणत्याही प्रकारचे इतर काही तुम्हाला जर काय अडचणी असतील तर ते प्रश्न विचारा, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि जर एखाद्या लाडक्या बहिणीचा लाभ थांबला असेल तर त्यांना नेमकं काय करायचं याचा अंदाज येईल आणि महत्त्वाचंच जे आहे तुमचा प्रश्न पण पडेल आणि त्या प्रश्नाला उत्तर पण येईल. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.